खूप छान वाटतंय.
तर म्हणेन लय भारी एकदम.
फोटोज आणि शेल्फ्यांचे शनानिगन्स झाल्यानंतर
मराठी गाण्यांमध्ये डान्स केला.
बटाटा वडा, शेंगदाण्याची चटणी, कोशिंबीर, कोथिंबीर वडी.
गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी श्वेता परत एकदा तुमचं Marathi Mulgi in U K या आपल्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. आपण आपल्या या चॅनलवरती यू केबद्दल मराठीमधून माहिती घेत असतो. आजपर्यंत कोणकोणत्या विषयावर व्हिडिओ बनवलेत हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि आपल्या चॅनलवरती आरामात मिळून जाईल. मंडळी, मराठी नूतन वर्षाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा, गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा, हिंदू नववर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. झालं असं की कोइन्सिडेंटली गुढीपाडवा रविवारी आला होता आणि त्याच्यामुळे बऱ्याच एन आर आयजना, बऱ्याच एन आर I महाराष्ट्रीयन्सना गुढीपाडवा खूप मनोभावे साजरा करता आला. याचं सगळ्याचं खरं तर श्रेय द्यायचं तर ते महाराष्ट्र मंडळांना देता येतं. फक्त यू केमध्येच असं नाही तर अमेरिकेत असेल किंवा ऑस्ट्रेलियात असेल किंवा अगदी कुठल्याही परदेशात बऱ्याच महाराष्ट्रीयन्सनी गुढीपाडवा हा अगदी मनोभावे साजरा केला आणि सगळ्यांचे फोटोज बघितल्यानंतर इतकं गोड वाटलं. यावर्षी साग्र संगीतपणे अगदी मी महाराष्ट्र मंडळात जाऊन खूप छान गुढीपाडवा साजरा केला. त्याची थोडक्यात झलक दाखवावी असं मला वाटलं. मी जास्त बोलण्याआधी आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
गुढी उभारणं हा देवाधर्माचा विषय तर आहेच, पण त्यापेक्षा आपण सर्वांनी एकत्र येणं, एकमेकांना जाणून घेणं, नवीन ओळखी होणं, नवीन मैत्री होणं असं मला वाटतं.
याचं कारण असं की खरं तर कुणी गाणं म्हणणं किंवा कुणी नाच करून दाखवणं किंवा कुणी श्लोक म्हणणं ह्या गोष्टी आपल्यासाठी नव्या नाहीत. पण जेव्हा परदेशात असतो ना तेव्हा मराठीमध्ये कुणीतरी गाणं म्हणतंय, कोणाचा तरी गळा लागलाय आणि त्या आणखीन सुरात एक दोन गाणी आणखीन ऐकवतायत किंवा कुणीतरी नाच करून दाखवतंय, इतकं गोड वाटतं. आणि I just felt home. आणि मला असं वाटलं की मला माझ्या सबस्क्रायबर्ससोबत हा आनंदाचा सोहळा साजरा करायचा आहे आणि म्हणून आजचा आपला व्हिडिओ आहे.
चाय पे चर्चा करत आम्ही सर्वांनी एकमेकांशी ओळखी करून घेतल्या. फोटोज आणि शेल्फ्यांचे शनानिगन्स झाल्यानंतर आपण आता सगळ्यांशी गप्पा माराव्या असं ठरलं.
सुजा आणि मिनल, तुम्हाला गुढीपाडवा साजरा करताना कसं वाटतं युके मध्ये?
खूप छान, म्हणजे खूप वर्षांमधनं असं पहिल्यांदा असं पहिल्यांदा सगळ्या महाराष्ट्रीयन लोकांसोबत एक गुढीपाडवा सेलिब्रेट करताना आनंदच खूप वेगळा आहे. ऑब्व्हियसली इथे गप्पा होत आहे, सगळ्यांचे विचार इकडे तिकडे होत आहे, सगळे नवीन ओळखी होत आहेत, नवीन माणसांना भेटलं जात आहे. सो येस, खूप छान वाटतंय.
छान वाटतंय.
मी तर म्हणेन लय भारी एकदम.
<laughs> हाय यामिनी, कसं वाटतंय आज?
हॅलो. आज खूपच मस्त वाटतंय.
आणि आज गुढीपाडवा चक्क युके मध्ये.
हो, गुढीपाडव्याच्या शुभेच्छा सगळ्यांना.
Thank you very much. आणि अ, कसं वाटतंय अ, आज गुढीपाडवा चक्क आपण युके मध्ये साजरा करतोय?
हो, म्हणजे मी एक्सपेक्टच नव्हतं केलं की अ, गुढीपाडव्याचा सण सुद्धा मला युके मध्ये इतका छान साजरा करता येईल. अ, मराठी जितके लोक आहोत किंवा those who belong to Maharashtra, आम्ही सगळेजण एकत्र जमलोय आणि आज आम्ही गुढीपाडवा साजरा केला आणि अ, गुढी उभारली, आरती केली आणि इतकं छान वाटलं. म्हणजे माझं तोंड खरं खरं तर माझं तोंड इंग्लिश बोलून बोलून दुखतं कधी कधी, <laughs> पण अ, हिंदी बोलायला मिळतं, पण आज सगळे मराठीमध्ये बोलतायत आणि इतकं छान वाटतंय ना. काही लोकांनी मराठी गाण्यांमध्ये डान्स केला, असं खूप मजा येते इकडे.
माझ्या मराठी मातीला नका म्हणू हीनदीन, स्वर्गलोकाकडून थोर मला हेच नाही. रत्नजडित अभंग थोरली अमृताची सखी, पैसा नको सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून संसार मोडून पडला संसार, तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून दिसते गणा म्हणा. कुसुमाग्रज.
आम्ही जेवणाची वाट बघतोय तोपर्यंत गुढीपाडव्याबद्दल विचारूया. क्षितिजा, कसं वाटतंय गुढीपाडवा साजरा करताना?
खूपच छान. हा फर्स्ट टाइम असा सार्वजनिक गुढीपाडवा अ, सगळे मिळून सेलिब्रेट करतोय. नाही तर घरी दोघं दोघंच किंवा काय फॅमिली एवढंच असतंय. त्यामुळे नवीन लोक आली आहेत, छान सगळ्यांना भेटणं झालेलं आहे, त्यामुळे खूपच चांगला एक्सपिरियन्स आहे.
नाईस.
हॅलो, मी वैशाली पाटील. मी you केमध्ये आता ऑलमोस्ट वीस वर्ष झाली आहे आणि आज आम्ही सगळे चेस्टरमध्ये जमलो आहोत अ, गुढीपाडवा साजरा करण्यासाठी आणि अ, खूप छान वाटतंय. अ, मराठी एन्व्हायरमेंट, सगळे नवीन फ्रेंड्स आणि आम्ही गुढी उभा केली, अ, पूजा केली. तर खूप सुंदर वाटलं सगळ्यांशी भेटायला. सगळे मुले पण एन्जॉय करतायत. मुलांनी खूप चांगले श्लोक म्हणाले, काही लोकांनी डान्स केला. तर खूप सुंदर एन्व्हायरमेंट आहे आणि आम्ही असंच भेटत राहू प्रत्येक सणाला.
विठोबा झाला, गाणी झाली, आता पोटोबा. बटाटा वडा, पुलाव, मिक्स भाजी आणि अशा सगळ्या गोष्टी खातानाचं मुख्य आकर्षण होतं ते म्हणजे पुरणपोळी आणि श्रीखंडपुरी, सुखच.
कोथिंबीर वडी लय भारी.
बटाटा वडा, शेंगदाण्याची चटणी, कोशिंबीर, कोथिंबीर वडी, पुरणपोळी, श्रीखंडपुरी आणि मठ्ठा. आई ग. अशा पद्धतीने आमचा साजरा झाला सुखाचा गुढीपाडवा. कुठेतरी एक गाणं मनात रुंजी घालत होतं, ते म्हणजे मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं, काय पुण्य केलं की ते यू केमध्ये बसून देखील मिळतं. <laughs> धन्यवाद.
अशी अपेक्षा करते की तुम्ही देखील गुढीपाडवा खूप आनंदाने आणि खूप उत्साहाने साजरा केला. गुढीपाडव्याच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा परत एकदा. आणि मी महाराष्ट्र मंडळातर्फे आम्ही जे काही कार्यक्रम साजरे करत जाऊ ते तुम्हाला थोडक्यात दाखवत जाईन. धन्यवाद.